मंगरुळपीर तालुक्यातील आयुष्मान आरोग्य मंदिर शेलूबाजार येथे संशयित क्षयरुग्णांचे तपासणी दिनांक बारा जून दोन हजार चोवीस रोजी शिबिर घेण्यात आले. तेव्हा जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग ठोंबरे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अनिल कावरखे, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर पाटील मॅडम, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सतीश परभणकर, डॉक्टर अनिल रुईकर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली संशयित क्षयरुग्णांची एक्सरे तपासणी करण्यात आली. वैज्ञानिक अधिकारी वैभव रोडे यांनी शहाण्णव संशयित क्षयरुग्णांचे एक्सरे काढण्याचे काम केले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत महाकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर गजानन बोरकर, आरोग्य सहाय्यक सुभाष वानखडे, भारत गोप नारायण, आरोग्यसेवक मुळे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ वैशाली मोहोळ, वरिष्ठ उपचार पर्यवेक्षक गणेश रघुवंशी, गटप्रवर्तक वंदना भगत, वंदना मोडक, परिचर भारत अंबोरे, वाहनचालक मच्छिंद्र मदने, गणेश राऊत तसेच आशा कार्यकर्ते उपस्थित होते. सर्वांनी सहकार्य केले. यावेळी अठ्याहत्तर संशयितांचे स्पुटम गोळा करण्यात आले. सर्व उपस्थितांना क्षयरोग, डेंग्यू, एडल्ट बीसीजी बाबत आरोग्य शिक्षण देण्यात आले. शिबिराचे नियोजन रामदास गवई, आरोग्य निरीक्षक, जिल्हा क्षयरोग केंद्र वाशिम यांनी केले. AS NEWS महाराष्ट्रकरिता कारंजा येथून तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.